वगैरे पॅकिंग जास्त पीठ. तर मी होलसेल मार्केटमध्ये आलो आहे, वाशीच्या APMC मार्केटमध्ये. तर जाऊन बघूया आतमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय. आणि रांगोली वगैरे आहेत. ये कैसा है, मतलब किलो पे लेना पड़ता है या फिर कैसा है? पिस्ता कैसा है? व्हरायटीचे तुम्हाला मी मसाला वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती टाईपचे आहेत बघा, राई किती टाईपचे आहे आणि आतमध्ये शेंगे आहे, इथं बघू शकता. खजूर वगैरे आहेत. क्वालिटी बघा लसूणची, काय भारी क्वालिटी. तुम्हाला गिफ्ट्स वगैरे द्यायचे असतील, साखरपुड्याला वगैरे गिफ्ट द्यायचं असेल तर ते करू शकता. ते कुठले काय कसे ओळखायचे करू शकता. आणि अगर मसाल्याचा एक चटणीचा पापड्या, हे काय मसाला आहे ना, काय प्रकारचा सर्व सर्व काही आहे याच्यामध्ये. तुम्हाला काय शॅम्पू वगैरे आहेत. आणि हे बघा साबू, लक्स, सिंथॉल बघा, मेन पावभाजी बनवून बघा. मोठे डबे पण बघू शकता, डस्टबिन पण आहेत बघू शकता, छोट्या मुलांसाठी गाड्या वगैरे आहेत. आणि इथं प्राइस पण ऑलरेडी लिहिलेलं आहे खजुरांच्या. आणि एक नंबर चॉकलेट शॉप आहे. तर अर्धा किलो पॅकेट चेरी प्रॉपर डब्बा हल्दीरामचा. दिवाळी पॅकिंग चालू आहे त्यांची. पेटी आहे ही, तर हिची प्राइस पण काय रेट्स वगैरे काय सांग. चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सध्या मी आलोय वाशीमध्ये, कारण दिवाळी लवकर जवळ आली आणि आपल्याला घरामध्ये काहीतरी सामान वगैरे भरायचं असेल होलसेल रिटेलर, तर मी होलसेल मार्केटमध्ये आलोय वाशीच्या APMC मार्केटमध्ये. तर जाऊन बघूया आतमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय, ते तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर let's go. आटी बघू शकता हो, या साईडला एक मार्केट आहे आणि या साईडला आहे. तर आपण पहिला आतमध्ये जाऊन बघूया या साईडला. आणि ए विंग लिहिलंय बघा तिथं, आपका अपना बाजार ए विंग, आणि या साईडला आपका अपना बाजार बी विंग. तर मी सध्या चाललोय ए विंगमध्ये. आणि साईडला बघू शकता फरसान वगैरे हे लागलेलं आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला अजून काय काय बघायला भेटतो इथे. ओके, स्टार्टिंगलाच बघू शकता दिवाळी लवकर आली, जवळ आली. हे बघा पंत्या वगैरे आहेत तिथं आणि रांगोली वगैरे आहेत. आणि हा दिदींचा स्टॉल आहे. कशा पंत्या कशा आहेत या? 7 रुपये डझन. छोट्या आणि मोठ्या कशा आहेत? काय काय 20ला एक आणि 40ला काहीतरी. तर तुम्ही नक्की विजिट द्यायचा. आणि या साईडला बघू शकता चिवडा वगैरे आहे. म्हणजे ये कैसा है, मतलब किलो पे लेना पड़ता है या फिर कैसा है? और इसका क्या रेट है फिलहाल तो कचौरी का? 50 रुपये. आणि व्हरायटीचे फरसान बघू शकता हो तुम्ही, भरपूर चकल्या वगैरे आहेत. आणि हे चॉको चिप्स, नवीन नवीन व्हरायटी, अशी व्हरायटी आहे तुम्हाला भेटणार नाही आपल्या उरणमध्ये, तर बिलकुल भेटणार नाही. तर वाशीला या तुम्ही, होलसेल आहे, त्याच्यामध्ये भेटू शकता. आणि इथं बघू शकता हो, तांदूळ किती प्रकारचे आहेत.
भरपूर प्रकारचे तांदूळ वगैरे आहेत. आणि या शॉपचा बघू शकता किराणा ट्रेडिंग कॉर्पोरेशन. तर आणि या साईडला सर्व आहे. हे बघा, काजू, बदाम, पिस्ता. हे कैसा आहे पिस्ता? कैसा आहे? 1360 रुपये किलो. म्हणजे होलसेलचाच रेट आहे ना संपूर्ण. आणि आतमध्ये आपण जाऊया, व्हरायटीचे तुम्हाला मी मसाले वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, आता कुठले कुठले मसाले आहेत. काली मिरी आणि याला काय बोलतात मला नाही माहिती, राई, जिरा, म्हणजे प्रॉपर जिरा किती टाईपचे आहेत बघा, राई किती टाईपचे आहे. आणि आतमध्ये शेंगदाणा, साखर व्हरायटीचे आहेत, क्वालिटी वाईज आहेत. डाल वगैरे बघू शकता तुम्ही इथं, मूग डाल वगैरे आहे, परत शेवई आहेत, चणे वगैरे आहेत. किती प्रकारचे व्हरायटी आहे. आणि या शॉपमध्ये व्हिजिट करा तुम्ही. या आपल्या शॉपचं नाव काय आहे? शॉप टुबर एंटरप्राइज आहे शॉपचं नाव. तर त्या शॉपमध्ये तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. तर आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला अजून काय काय बघायला भेटतंय. तर हा या ओपनिंग मला वाटते सकाळी 9:30 वाजता ओपनिंग होतंय, म्हणजे या मार्केटची, आणि रात्री 9 वाजेपर्यंत असते. तर इथं बघू शकता भरपूर, आता दुपारच्या वेळी बिलकुल रश नसते. आता मी काहीतरी 3:30 वाजलेत या टायमिंगला आलोय. थोडा वाशीला माझं काम होता, तर तेच काम पण केलं मी आणि मार्केटची व्हिडिओ पण शूट करायला आलोय. बघूया, इथं बघू शकता खजूर वगैरे आहेत, काजू वगैरे आहेत आणि या पंपकिन सीड आहेत. हे बघा खजूर बघा. आता दिवाळीची शॉपिंग करण्यासाठीच भरपूर जण आलेत. हे बघा खजूर बघा, लसूण पण आहे. लसूण क्वालिटी बघा, लसूणची काय भारी क्वालिटी आहे. हा एक लसूण आहे आणि हा एक नॉर्मल लसूण. आणि या साईडला बघू शकता लसूण, या ही आपली नॉर्मल आपल्या म्हणजे ती नॉर्मल मी तरी बघितली तशी क्वालिटी आहे. आणि अंजीर बघा, अंजीर, चिंच, मिरच्या. आणि दिवाळीला जर कोणाला तुम्हाला गिफ्ट्स वगैरे द्यायचे असतील साखरपुड्याला वगैरे, साखरपुड्याला मोस्टली असं यूज होतोय. आणि दिवाळीला पण तुम्ही गिफ्ट देऊ शकता कोणाला पण. आणि या साईडला बघू शकतो, मागच्या टायमिंगला आलतो ना तेव्हा मी इथना टेस्ट केला होता काहीतरी आणि काहीतरी घेऊन पण गेलो होतो. तर सध्या काही घेऊन जात नाही मी, मार्केट फक्त एक्सप्लोअर करायला आलोय. आणि बघू शकता इथं प्रॉपर मस्त डिझाईन वगैरे त्याच्यामध्ये कंपनी वगैरे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर ते करू शकता. आणि हा मला वाटतं ड्रायफ्रूटचा प्रॉपर शॉप आहे. पिस्ता कसा आहे? 1200 रुपये. म्हणजे व्हरायटी क्वालिटीनुसार आहेत. आणि इथं पेटा वगैरे बघू शकता. आणि या प्रत्येक म्हणजे सीड्स या मिक्स सीड्स आहेत आणि पंपकिन सीड आहे प्रॉपर. बाकी दुसऱ्या कुठल्या कुठल्या आहेत ते आपल्याला माहिती नाही, पण तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि बघूया आपल्याला आतमध्ये अजून काय एक्सप्लोअर करायला भेटतंय. तांदूळच एवढे तांदूळ आहेत, म्हणजे कुठले काय कसे ओळखायचे. जुना कोमल नंबर 1.
हे बघा ड्रायफ्रूट बघा, जेवढा एक्सप्लोअर करता येईल तेवढा मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि या साईडला तुम्हाला अत्तर वगैरे पण भेटू शकता. आणि अगरबत्त्यांचं दुकान आहे ना, अगरबत्त्या,
हो, अगरबत्ती, स्प्रे, अत्तर, देवसामान सर्व सर्वच भेटेल.
देवसामानचं पण तुम्हाला याच्यामध्ये भेटू शकते सामान. आणि या साईडला मला वाटते हा एक मसाल्याचा एक चटणीचा, हा हे आपलं काय बोलतात त्याला, पास्ता वगैरे आहे तिथं, बघू शकता भरपूर व्हरायटी आहे इथं. पापड्या, हे काय मसाला आहे ना, काय आहे ये काय आहे, मसाला आहेत ना, व्हरायटीचे बघा, व्हरायटीचे मसाले आहेत.
हो, मसाले.
आणि चटणी सुद्धा आहे बघा, शेंगदाण्याची चटणी वाटते. आणि इथं बघू शकतो किती व्हरायटीचे लोणचे आहेत. भाई हे काय मोठा गोल गोल ॲपलचं लोणचं, ॲपलचं लोणचं. आणि इथं बघू शकतो किती व्हरायटीचे लोणचे आहेत. त्या शॉपचं नाव काय आपल्या?
काकाजी.
हा
काकाजी ना.
आपण बाहेर जाऊन बघूयात. त्याला थोडं कसं आहे, शॉपचा ओनर वेगळा असतो आणि जे असतात सांगायला ते वेगळे असतात. तर आपण बघूया, काकाजी फरसान या स्टोअरचं नाव आहे. आणि या साईडला बघू शकता दादा बसलेत आपले. काय बोलतात दादा, काय व्हरायटीचे तांदूळ म्हणजे सध्या तरी टॉप क्वालिटीचा कुठला आहे मला सांगू शकशील?
वाडा
तो आहे कोलम, वाडा कोलम.
वाडा.
कसा रेट काय आहे त्याचा?
हे 72 रुपये किलो.
72, 72 किलो.
72. अजून एकदम बारीक पाहिजे, साईजर येतो.
कुठला अजून पाहिजे असेल बारीक तर कुठला आहे?
साईजर बोलतात त्याला. साईजर जिरा राईस.
साईजर. तर या शॉपला तुम्ही नक्की या. मीठ मसाला स्टोअरचं नाव आहे आणि आतमध्ये भरपूर होलसेलच आहे ना सर्व.
होलसेल.
तर नक्की व्हिजिट करायचा. नंबर वगैरे पण असेल बघा, इथं नंबर आहे. आणि पाहिजे असेल तुम्हाला तर डिलिव्हर वगैरे करू शकता काय, ते डिलिव्हर पण सुद्धा करू शकताल. तर आणि इथं बघू शकतो सर्व इथं म्हणजे ड्रायफ्रूट वगैरे ठेवलेलेच आहेत सर्व इथं. आणि पायाला वगैरे फुसाला तुम्हाला काय पाहिजे असेल तर पायाचे फुसाचे पण आहेत इथं, झाडू. आणि आतमध्ये जाऊया आपण या स्टोअरमध्ये. काय आपल्या स्टोअरचं नाव काय?
नीलकंठ.
नीलकंठ. नीलकंठ एंटरप्राइजेसमध्ये आतमध्ये जाऊया. म्हणजे एक प्रकारचा प्रॉपर डीमार्ट सारखाच आहे. तर बघू शकता इथं शॅम्पू वगैरे लागले आहेत, हेड अँड शोल्डर, सर्व प्रकारचा सर्व सर्व काही आहे याच्यामध्ये. तुम्हाला काय लागेल ते भेटेल बघा. पावडर आणि छोटे मुलांसाठी खेळण्यासाठी पण थोडी वस्तू वगैरे आहेत, भांड्यासाठी आहेत. हे बघा चकली वगैरे बनवण्यासाठी पण तुम्हाला या यूज होऊ शकते.
अजून शॅम्पू वगैरे आहेत. आणि हे बघा साबू, लक्स, सिंथॉल, संतूर, जे कुठले ब्रँड तुम्ही बघितले नसाल ते सर्व इथं बघायला भेटतात. टॉप क्वालिटीचे ब्रँड वगैरे आहेत सर्व. आणि या साईडला भांडी जो सामान जो यूज होतोय आपल्या किचनमध्ये तो सर्व इथं बघू शकता. बघा मेन पावभाजी बनवण्यासाठी हा साधन उपयोगी होतोय तो पण आहे इथं. म्हणजे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आपल्याला यूज होतात डेली लाईफमध्ये ते इथं भेटू शकतील तुम्हाला. डिश वगैरे झाले. आतमध्ये आपण जाऊया अजून काय काय. हे बघा टाईड कपडे धुवाची एकदम पूर्ण गोनच आहे. हार्पिक काय काय नाही आहे, सर्व आहे, झाडू वगैरे. आणि त्या साईडला टिश्यू वगैरे पण बघू शकता तुम्ही, ब्रश वगैरे पण आहेत. तर बघूया आता आपण जाऊन थोडाफार दुसरा पण एक्सप्लोर करू. दुसरे पण थोडेफार शॉप आहेत ते पण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूया. तर भेटूया आतमध्ये. तर या साईडला बघू शकतो आपले जेवणासाठी लागणारे छोटे डब्बे. यांचा रेट वगैरे काय कसं काय
एवढेच सगळ्यामध्ये.
पाठीमागे लिहिलेलं आहे का?
हां.
हे बघा 130 पासून सुरू होतोय. आपल्या इथे कितीला भेटतोय तो नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आता सध्या जो ओनर आहे शॉपचा तो बोला की वरती चला, तुम्हाला काहीतरी वरती पण दाखव. बघा डब्बे. आणि खास तुम्हाला जर चिवडा ठेवण्यासाठी डब्बे पाहिजे असतील तर इथं बघू शकता. मला चिवडा जाम आवडते जो आपला घरी बनतोय. बघा प्लास्टिक मार्केट संपूर्ण. बसायला पिढे हे पण आहेत, कपडा धुण्यासाठी बालद्या वगैरे आहेत. बघा मोठे डब्बे पण बघू शकता, डस्टबिन पण आहेत. आणि छोटे छोटे जे डब्बे हे बघा मसाला ठेवण्यासाठी डब्बे यूज होऊ शकतात इथं. सर्व काय आहे. आणि बाबा बाबा पाय पुसणे तर काय सॉलिड आहेत, ते तुम्हाला पाय पुसणे पण दाखवतोय. आपली व्हिडिओ एवढी मोठी होईल माहिती आहे मला. हे बघा क्या रेट कैसा है ये? ये चादर आहे ना, कसा आहे रेट, कसा आहे याचा? याच्यावरती लिहिलेलं असेल काय? होलसेलचा रेट आहे ना?
हा, 820ला येणार.
820ला. 820 म्हणजे 820. कमी होईल का नाही का फिक्स रेट?
कमी होईल तुम्हाला.
कमी पण होईल तो बोलतोय. आणि बघू शकतो पाटी प्रॉपर सर्व आहे. आणि इथे डब्बे बघू शकता. हे बघा हे नॉर्मल डब्यांचा रेट काय आहे तरी?
डब्यांचा रेट्स वगैरे विचारतोय ना.
जो इथे MRP 187 आहे, तुम्हाला 150ला येणार.
हां, 150ला भेटून जाईल तो तेवढा डब्बा. त्या डब्यामध्ये तुम्ही मच्छी वगैरे ठेवू शकता, भाजी वगैरे ठेवू शकता फ्रीजमध्ये. उलट पार्टीला कुठे चिकन वगैरे घेऊन जाऊ शकता त्याच्यामध्ये आणि भरपूर काय राहू शकते त्याच्यामध्ये. ते छोटे छोटे पण डब्बे आहेत. या डब्याची कॉस्ट काय तरी?
तिथे टॅग केले 25.
25. ओके. आणि अजून एक मला डब्याची, मी डब्याच्या शोधामध्ये चालू आहे खरं म्हणजे तर. हा 35. चला गाईस, हे बघा पाण्यासाठी जग वगैरे पण आहे तिथं. त्यांचा प्राइस तुम्ही या इथं स्वस्त होलसेल बोलला तर काय स्वस्तच असेल. आणि आपल्याला दुसरा पण एक्सप्लोअर करायचा आहे, ते पण करूया. आणि हा या डब्याची प्राइस सांग पहिली, कारण याच्यामध्ये दिवाळीचा फरार चिवडा ठेवण्यासाठी जातील.
400 रुपयाला येणार.
400 रुपये, 410 त्याच्यावरती लिहिले आहे. पण थोडाफार तो काहीतरी कमी करशील ना पण?
करशील.
नक्की नक्की करेल का?
तुमच्या चॅनलचं नाव घेतला तर.
नक्की नक्की. माझ्या चॅनलचं नाव तुम्ही येऊन सांगितलं देणार तर नक्की 20-30 रुपये जरी कमी झाले तरी चिकार आहेत आपल्याला. तर तुझं नाव काय दादा?
पियुष.
पियुष. पियुषला येऊन भेटा. पियुषचा आपण नंबर देऊया आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. ओके, त्या शॉपमधून आलोय आपण बाहेर आता. आता दुसरे तुम्हाला शॉप दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाठी बघू शकता इथं पण सेम डीमार्ट आहे, त्या टाईपमध्ये सेमच मार्केट आहे. तिथून घेतला काय इथून घेतला काय सेमच आहे प्रॉपर. आणि बघू शकतो छोट्या मुलांसाठी गाड्या वगैरे आहेत तिथं, म्हणजे शॉपिंगला जरी आले तर त्यांना त्याच्यामध्ये रमू शकतात ते. आणि इथं बघू शकता ड्रायफ्रूट मार्केट आहे. आणि इथं प्राइस पण ऑलरेडी लिहिलेलं आहे खजुरांच्या, 880, 560, 760, 480. हे खजूर बाहेरून एक्सपोर्ट होतात काय, कसं काय? बाहेर से येत आहे ना. आणि इथं अंजीर बघू शकता प्रॉपर. भरपूर आपल्या इथली पण लोक भरपूर येतात शॉपिंगला. आणि इथे बघा याच्यामध्ये प्रॉपर तुम्ही असे ड्रायफ्रूट बॉक्स म्हणजे गिफ्ट देऊ शकता. काय भारी वाटतोय. हे कैसं आहे पॅकेट? ये 560. आणि नॉर्मल पॅकेट घ्यायचं असेल ते पण भेटतंय का? की हा कसा आहे जरी पॅकेट जर घ्यायचा झाला तर? नाही नाही, असं नॉर्मल याच्यामध्ये तुम्ही भरके देते हो. हां, 40-50 रुपये बॉक्स असतो आणि बाकीचे तुम्ही त्याच्यामध्ये टाकून पण करू शकता. तर ते पण दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. आणि इथं सर्व येत आहे दाना मार्केट बोलला तर सर्वच प्रकारचे दाणे आले. आणि हे बघा काजू बदाम पिस्ता. तर हा मार्केट गाईज इथंच एंड होतोय. पुढे पण 2-3 शॉप आहेत. मला वाटते तेलाचे वगैरे डबे आहेत. तेलाच्या डब्याचा रेट काढतोय मी, काय कसं काय ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण तेल भरपूर येतो, यूज होतोय आपल्या दिवाळी कार्यक्रमामध्ये. तर तेलाच्या डब्याचा प्राइस काढूया पहिले आपण. हे बघा इथं पण सेमच आहे. याचं काय प्राइस आहे सध्या? 2180 सनलाईट. आणि बाकी जेमिनीचा कसा आहे डब्याची प्राइस? जेमिनी
2220.
जेमिनी 2220. आणि असे किती बोललेत तुम्ही?
2180.
2180. होलसेल आहे ना हे? तर आपल्या गावामध्ये किती आहे मम्मी मला नक्कीच कमेंट करून सांगेल काय किती डब्याचा फरक पडतोय तो. तर बघूया आपण आता ए विंग आपली कंप्लीट एक्सप्लोर करून झालेलं आहे, तर बी विंगमध्ये जाऊया आणि तिथे तुम्हाला काय नवीन बघायला भेटतोय ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर स्टे कंटिन्यू गाईज, आणि सबस्क्राईब नसेल केला चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा तुम्ही. बघूया पुढे. तर गाईज त्या बघू शकता हो, आपका अपना बाजार ए विंगचा आपला एक्सप्लोर करून झालेला आहे. आता समोर आहे आपका अपना बाजार बी विंग. तर आतमध्ये जाऊया आणि काय आपल्याला एक्सप्लोर करायला भेटतोय. सेमच आहे प्रॉपरली बघायला गेलं तर, म्हणजे व्हरायटीचे तुम्हाला राईसचे म्हणजे राईस बघायला भेटतील, बघू शकता हो. तिथं मक्याचे दाणे, बाकी दुसरं मूग, गहू सर्व सेम जो आपण ए विंग मध्ये दाखवला तसाच सर्व आहे मार्केट. आणि या साईडला बघू शकता हो, म्हणजे या टायमिंगला तुम्ही येताय तुम्ही दुपारी 3 ते 4 वाजता, तर तुम्हाला मार्केटमध्ये एकदम गर्दी कमी बघायला भेटेल आणि म्हणजे प्रॉपर शॉपिंग पण करता येईल. आणि इथे बघू शकता हो, असे रिकामे गिफ्ट घेऊन तुम्ही, असे रिकामे बॉक्स घेऊन तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम पिस्ता भरू शकता आणि कोणाला पाहिजे त्यांना देऊ शकता. इथं बघू शकता हो, जर काजू बदाम नसेल द्यायचं तर तुम्ही चॉकलेट्स वगैरे भरून देऊ शकता. किती व्हरायटीचे चॉकलेट आहेत बघू शकता. आणि खास करून जे लग्नासाठी यूज होणारी जी वस्तू आहे, म्हणजे साखरपुड्याला वगैरे पोरीला देतात ते, मला नाही माहिती, माझं लग्न नाही झालं, पण त्याच्यामध्ये प्रॉपरली असे बनवून देतात.
बोला.
हे असं जर घ्यायचं असेल तर हा कितीला आहे तरी अंदाज?
बोला. हा 2200 रुपये.
हां, 2200 रुपये. आणि म्हणजे आपण चूज करू शकतो ना त्याच्यामध्ये कसं काय वगैरे टाकायचं, मग त्याचा याच्याप्रमाणे असेल चार्जेस का कसं असेल ते, म्हणजे याची वस्तूप्रमाणे चार्जेस असेल ना.
त्याच्याप्रमाणे.
आणि त्या पार्टीचे वगैरे किती पैसे वगैरे काय असतील?
पाचशे कमी पडतील ते अंदाज.
की पाटी अशी जर नॉर्मल घ्यायची झाली तर कितीला पडेल ती पाटी?
तुम्हाला ते 200पर्यंत जाईल.
200 पर्यंत पाटी. तर भावाचं नाव काय?
सूरज वरेकर.
सूरज वरेकर. हाच ना जय ट्रेड्स बी विंगमध्ये या आणि याच्या इथून खरेदी करून घ्या. तर भरपूर प्रकारचे बघा फ्रुट्स वगैरे आहेत, म्हणजे फ्रूट बोलतो चॉकलेट्स आहेत, म्हणजे बाहेरचे पण चॉकलेट्स आहेत का याच्यामध्ये?
आहेत ना, इम्पॉर्टंट आहे.
हे बघा
हा, बोल ना.
इम्पोर्टेड चॉकलेट्स आहेत. हे बघा काय चॉकलेट्स आहेत, एक नंबर चॉकलेट्स आहेत गाईज. तर बघूया आतमध्ये आपल्याला काय बघायला भेटतंय. तर बघा फिनेल, जास्त कोणाला टेन्शन वगैरे आला आहे का घरामध्ये तर फिनेल मी आणू शकते आणि तुम्ही पिऊ शकता बिंदास. आणि इथं बघू शकता मकाना, आपल्या साईडला कमी घेतात, पण UP वगैरे त्या साईडला जाम जास्त घेतात. आणि इथं बघू शकता प्रॉपर इथना म्हणजे इथेच डायरेक्टली ते मला वाटते पॅक करून देतात. काय कसं काय म्हणजे पाव किलो, अर्धा किलो कसा पॅकेट कसा काय येतो, मिक्स पॅकेट्स काय रेट्स वगैरे काय सांगा जरा.
पाव किलो आहे, अर्धा किलो.
हा पण तुझाच शॉप आहे?
हो.
अरे दोन्ही पण भावाचे शॉप आहेत, हा पण शॉप आहे आणि हा पण शॉप आहे. तर अर्धा किलो पॅकेटचं काय कसं काय सांग रेट जरा.
<clears throat> 780 रुपये किलो आहे.
मिक्सवाला आणि नॉर्मल फक्त काजू वगैरेचा काय रेट्स आहे, व्हरायटीवरती आहेत ना.
हा, मिक्सवाला. हां.
इथं बघू शकता कुठला तुम्हाला पाहिजे, क्वालिटीनुसार तुम्ही घेऊ शकता. काजू, बदाम, अक्रोड वगैरे आहेत सर्व. आणि खजूर सुद्धा आहेत. हे बघा मनुका आहेत. आणि इथं व्हरायटीचे ॲप्रिकोट्स, जी किवी, चेरी, पायनॅपल रिंग म्हणजे स्ट्रॉबेरी, ऑरेंजेस, भरपूर प्रकारचे फ्रुट्स आहेत. आणि या साईडला पण बघू शकता तुम्ही बदाम वगैरे आहेत. आणि आतमध्ये आपण जाऊया शॉपमध्ये. हा तर भरपूर मोठा शॉप आहे. इथं म्हणजे चकली, दिवाळीचा भरपूर सामान इथं तुम्हाला बघायला भेटेल. चकली, हे बघा बेसनाचे लाडू, चकली वगैरे आहेत. शिंगऱ्या पण आल्या मार्केटमध्ये लगेच. आणि बघा प्रॉपर डब्बा हल्दीरामचा. हल्दीराम भाई देख रहे हो तो फिर हमको स्पॉन्सरशिप दे दो. दिवाळीची शॉपिंगचं काम चालू आहे यांचं, पॅकिंगचं काम चालू आहे. आणि इथं बघू शकता सर्व लेडीज मंडळी काम करताना पॅकिंग चालू आहे त्यांची. तर गाईज आपला एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि 2-3 इथले फोटो काढू. तर असंच नवीन नवीन काहीतरी मार्केट एक्सप्लोअर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा आणि नक्की सांगा मला. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता सध्या आपला एक्सप्लोअर करून झालेला आहे इथून आणि पुढे भेटूया आता आपण. गाईज हे दाखवण्याचा तर आपल्याला राहून गेला. इथं बघू शकता मस्त मस्त पेट्या वगैरे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, पिस्ता. पेटी तर बघा ना कसली भारी आहे, पण प्राइस बघा 1400 रुपये पेटी आहे ही. तर हिची प्राइस पण भरपूर महाग असेल. तर त्याच्यामधला आतमधला प्रोडक्ट आपल्याला खायचा असतोय. त्या पेट्यांनी काय करतात लोक काय माहिती, खुश होतात. आणि डब्बे वगैरे आहेत, या डब्यांवरती प्राइस वगैरे दिलेलं आहे 2180 रुपीज. आणि पण 2180 म्हणजे 2000 रुपयाचं सर्व टोटल सामान आहेत. आणि या इथं बघू शकता व्हरायटीचे चॉकलेट आहेत आणि 480 रुपीज 1 किलो. तर हे दाखवण्याचा होता प्रयत्न माझा. तर आपण नेक्स्ट व्लॉग नक्की इथलाच बघूया काय एक्सप्लोर. तुम्ही कमेंट करून सांगा मी कुठला एक्सप्लोर करतो, नक्की तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर चल बाय बाय बाय. या शॉपला नक्की विजिट द्या, पायल एंटरप्राइजेस. या भावाने आपल्याला थोडीफार मदत केली, तर इथे या नक्की, कारण आपलाच मित्र आहे. स्टार्टिंगला भरपूर त्यांनी इन्फॉर्मेशन दिली आहे मार्केटबद्दल. हे बघा बी विंगचा पहिलाच आहे पायल एंटरप्राइजेस. तर नक्की तिथं जाऊन तुम्ही व्हिजिट द्या. चला बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.